आणि तो अभिमान तुमच्या हातात सुरक्षित आहे याची मला खात्री आहे, म्हणून Maharashtra भर फिरतोय. आणि Maharashtra भर फिरत असताना आता जवळपास मला वाटतं 125 पेक्षा जास्त मतदारसंघात जाऊन आलो असेल. 125 पेक्षा जास्त मतदारसंघातून जाऊन आल्यानंतर एक खात्री आहे, तुम्ही सगळ्यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी एक निकाल घेतला. काय निकाल घेतला आपण? लोकसभा निवडणुकीच्या आधी दोन मराठी माणसांचे पक्ष फोडण्यात आले, दोन पक्ष फोडण्यात आले. एक वंदनीय हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची Shivsena फोडण्यात आली आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी Congress पक्ष फोडण्यात आला. आणि Delhi तले नेते गिधाडासारखे बघत होते की आता Maharashtra शरण जाईल, आता Maharashtra गुडघे टेकेल. पण तुम्ही सगळ्यांनी ताकद दाखवली. एक दोन नाही तर 31 खासदार तुम्ही निवडून दिलेत आणि तुम्ही दाखवून दिलं की आपकी बार 400 पार म्हणत संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्या भारतीय जनता पक्षाला त्यांची जागा दाखवून दिली. आणि त्यानंतर विधानसभेची निवडणूक आली. अनेकांनी सांगितलं लोकसभा निवडणुकीला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची लाट होती. आज जवळपास 125 मतदारसंघातून जाऊन आलोय. प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, जर लोकसभा झाकी होती तर vidhansabha अभी बाकी आहे. जर लोकसभेला आदरणीय पवार साहेबांची लाट होती, जर लोकसभा निवडणुकीला आदरणीय पवार साहेबांची लाट होती, तर आता Maharashtra त sharadpawar नावाची सुनामी आली आहे, सुनामी. आणि या सुनामीमध्ये स्वार्थासाठी ज्यांनी ज्यांनी भूमिका बदलल्या ते महायुतीचं सरकार वाहून गेल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आहे. एक फार महत्वाची गोष्ट तुमच्याशी शेअर करायला आलोय. काल चिपळूण मतदारसंघात होतो, चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये होतो आणि या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये जेव्हा जेव्हा जातो तेव्हा तेव्हा गेली काही वर्ष छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करत असताना एक काळजातली भळभळती जखम जेव्हा जेव्हा डोक्यावर तो जिरेटोप घालतो, जेव्हा जेव्हा गळ्यात कवड्यांची माळ घालतो, तेव्हा तेव्हा ती एक काळजातली भळभळती जखम जागी होते की संगमेश्वरात त्या दिवशी, त्या रात्री, त्या पहाटे जर छत्रपती संभाजी महाराज गिरफ्तार झाले नसते, कैद झाले नसते, तर Maharashtra चाच नाही तर हिंदुस्थानचा इतिहास वेगळा दिसला असता. पण ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी तलवार उचलली तर ती लखलखती पृथ्वी निर्माण करायचे, ते छत्रपती संभाजी महाराज त्या संगमेश्वरच्या सरदेसाईंच्या वाड्यामध्ये अर्जोजी यादव गिरजोजी यादवांच्या वतनाचा निवाडा करत असताना कैद झाले ते केवळ गद्दारीमुळे झाले. वतन वाचवण्यासाठी काही लोकांनी गद्दारी केली आणि त्या गद्दारीची जखम आज Maharashtra 350 वर्ष काळजात भळभळती जखम घेऊन फिरतोय. ही जखम प्रत्येक वेळी ताजी होते आणि काल गेल्यानंतर तीच जखम ताजी झाली, गद्दारीची जखम.
त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगायला आलोय, आता रात्र नाही दिवस सुद्धा वैऱ्याचा आहे. गद्दारीचं पीक Maharashtra त फोफावू पाहतंय. हे गद्दारीचं पीक वेळीच गाडलं पाहिजे, कारण गद्दारीची जखम पुन्हा Maharashtra ला नको. आणि ज्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावानं मतं मागितली, ज्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा फोटो लावून 2019च्या निवडणुकीत मतं मागितली, त्या लोकांनी काय केलं आता? हडपसर vidhansabha मतदारसंघामध्ये काय झालंय आता? आणि जर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं बोट ज्यांनी कोणी सोडलं असेल, अख्ख्या Maharashtra नं निकाल घेतलाय की पवार साहेबांचं बोट ज्यांनी सोडलं त्याचं बोट जनता सोडणार आणि तोच निकाल आपल्याला हडपसरला घ्यावा लागणार. म्हणजे परवा आदरणीय पवार साहेबांची सभा झाली, ही पवार साहेबांची सभा झाल्यानंतर एक स्लिप ऑफ टंगचा व्हिडिओ जर तुम्हाला व्हायरल करावा लागत असेल तर आरशात उभं राहून विचारा स्वतःला, ही वेळ आपल्यावर का आली? आरशात उभं राहून एकदा विचारा स्वतःला की आदरणीय पवार साहेबांच्या वयाचा विचार न करता, त्या स्लिप ऑफ टंगचा विचार न करता तो व्हिडिओ व्हायरल करायची वेळ आली. पण हडपसरची नाही, अख्ख्या Maharashtra ची जनता जाणते की जेव्हा स्वार्थासाठी गद्दारीसाठी तुम्ही भूमिका बदलत होतात तेव्हा प्रशांत जगताप नावाचा ठाण्या वाघ हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसमोर ठामपणे उभा होता. किती वार छाताडावर होतील याचा विचार केला नाही या माणसानं, स्वतःच्या राजकीय कारकिर्दीचा विचार केला नाही या माणसानं. आज जेव्हा Maharashtra भर फिरतो तेव्हा आम्ही अभिमानानं सांगतो की होय, माझ्या मतदारसंघामध्ये, हडपसर vidhansabha मतदारसंघामध्ये आमचा वाघ लढतोय, तो निष्ठावान आहे. त्यामुळं कामगिरी शानदार, आमदार दमदार हे जरी पोस्टरवर दिसत असलं तरी परवा एका आमच्या बांधवांनी सांगितलं, अहो ते वेगळंच लिहिलंय म्हणे पोस्टरवर. म्हणलं काय लिहिलंय? ते लिहिलंय काहीतरी कामगिरी शानदार, आमदार हे काय म्हणजे पोस्टरवर जरी कामगिरी शानदार, आमदार दमदार लिहिलं तरी वाचताना मात्र हडपसरकराला वाचावं हेच लागते की आमदार. आणि जर आपला लोकप्रतिनिधी गद्दार असेल, Maharashtra तल्या 80 मतदारसंघांमध्ये ही परिस्थिती निर्माण झाली की लोकप्रतिनिधी कसा असावा, दमदार असावा, लोकप्रतिनिधी कसा असावा, निष्ठावान असावा. आणि म्हणून भावांनो, ही निवडणूक केवळ हडपसरच्या विधानसभेची नाही, वैयक्तिक कुठल्याही गोष्टींवर मी बोलणार नाही. म्हणजे त्यांच्या तुम्ही सांगितलेल्या बापू त्या गोळीवर बोलणार नाही. आधी फुलारी साहेबांनी अनेक प्रश्न सांगितले, वाहतुकीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, अनेक गोष्टी असतील. पण माझ्या मित्राला एवढंच विचारेल, सगळं पणाला लावून जर भूमिकाच बदलायची होती तर नक्की पारड्यात पडलंय काय, नक्की पारड्यात पडलंय काय, नक्की पदरात पडलंय काय, त्यापेक्षा कपाळावर तुमच्या शिक्का बसलाय काय हे बघणं गरजेचं आहे. आणि गद्दारीचा कलंक कितीही गुलाबी रंग लावला तरी पुसला जात नाही, ही गोष्ट तुम्हाला मनात ठेवावी लागते. आणि हा जो गद्दारीचा कलंक आहे, उभ्या Maharashtra नं हा निकाल घेतलेला आहे. कारण ही निवडणूक केवळ विधानसभेची निवडणूक नाही, ही निवडणूक केवळ आमदार निवडून देण्याची निवडणूक. विष आपण या हडपसरच्या मातीत पेरायला लागलो तर कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असं म्हणत कर्माची महती सांगणाऱ्या संत सावता महाराजांच्या विचारांशी कुठंतरी आपण प्रतारणा करू की काय याचा विचार करावा लागतो. कारण विचार करा, जर चुकून माकून मत दुसरीकडे गेलं तर हे मत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विरोधात असणार आहे. जर मत दुसरीकडे गेलं तर हे मत फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या विरोधात असणार आहे. जर मत दुसरीकडे गेलं तर हे माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंच्या विरोधात असणार आहे. आणि त्यामुळं सगळे सर्वे तुम्ही आपली माणसं आहात, त्यामुळं खात्रीलायक सांगतोय, Maharashtra भर फिरलोय, सरकार आपलं येतंय. आणि इकडच्यांसाठी महत्वाचं आहे, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर 6 महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार. आणि मगाशी जी दिलीप बाबा तुम्ही मागणी केली, प्रवीण भाऊंनी आमच्या सातत्यानं मागणी केली, त्या पद्धतीनं हडपसरसाठीची स्वतंत्र महानगरपालिका होणार म्हणजे होणार. हा मी तुम्हाला प्रत्येकाला शब्द देतो. आणि आपली साधी आपली संस्कृती आहे राव. लग्न असलं का आपल्याकडे पंगत बसती, लग्नाला जिलबीचं मेनू असलं तर आणखी भारी, पण वाढपी ओळखीचा असला तर जरा खून करता येते, तेवढा एक वेळा जास्त टाक होते का नाही बरोबर? आणि मग जर सरकार महाविकास आघाडीचा येणार असेल तर आपलं मत इकडं तिकडं टाकण्यापेक्षा वाढपी आपल्या हक्काचा आहे याचा विचार सगळ्यांनी आधी करणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि जाता जाता एवढंच सांगतो भावांनो, 20 तारखेला बाहेर पडताना त्या बापाला आठवा, त्या बापाला आठवा ज्याने डोक्यावर छप्पर धरलेलं असतं, ज्या बापाला आठवा ज्याने आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात, त्या बापाला आठवा ज्याने हाडाची काडं केलेली असतात, ज्यानं रक्ताचं पाणी केलेलं असतं, पण तुमचं सुख पाहिलेलं असतं, त्या बापाला आठवा. आणि हा बाप जर आयुष्याच्या संध्याकाळी घराच्या अंगणामध्ये निवांत म्हणा बसायचा विचार करत असेल आणि पाठीमागून जर कुणी अख्खं घरच काढून नेलं तर त्या बापाला काय वाटतं? सर्वसाधारण असेल तर बाप कोलमडून पडेल, सर्वसाधारण असेल तर बाप आतून खचल. पण हीच गोष्ट करण्यात आली 2 जुलै 2023 ला. 55-60 वर्ष कधी तुमच्या युवकांसाठी IT park आणू दे, कधी मगरपट्टा सिटी सारखा प्रोजेक्ट असू दे, कधी सर्वसामान्य शेतकऱ्याला हमीभाव मिळण्यासाठीची धडपड असू दे, कधी Maharashtra ला कायम पुरोगामी Maharashtra म्हणवण्यासाठीचा विचार असू दे, ही सगळी 55-60 वर्ष Maharashtra च्या शेतकरीसाठी, माता भगिनीसाठी, युवकासाठी देणाऱ्या आदरणीय पवार साहेबांचं संपूर्ण राजकीय अस्तित्व पुसण्याचं एक पाप 2 जुलै 2023 ला झालं. अंगणात बसलेल्या बापाच्या मागून पक्ष काढून घेतला, चिन्ह काढून घेतलं, मंत्री काढून घेतले. आता वेळ त्या बापासाठी निवडणूक लढवायची. काही झालं तरी बापाला विसरायचं नसतं, त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यामध्ये सुख होऊन व्हायचं असतं आणि आयुष्याच्या संध्याकाळी बापाला हरू द्यायचं नसतं. एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि सर्वांना सांगतो, परत धर्म जागवण्याची निवडणूक आहे ही निवडणूक. Maharashtra या पुढच्या कुठल्या वाटेनं जाणार हे ठरवणारी निवडणूक. म्हणजे विचार करा. इथं माता भगिनी मोठ्या संख्येने बसल्यात. मी हडपसरमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी बघितले बोर्ड लागलेले, पण माता भगिनींनाही माहिती आहे लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून विधानसभेआधी 2 महिने बहीण झाली होती लाडकी. पण तुमच्या माझ्या जगण्याला नेमका काय फरक पडलाय याचा विचार होणं फार गरजेचं आहे. तुमचं माझं जगणं सुसह्य झालंय का? म्हणजे आमची पोरं शाळेत जातात, शाळेत शिस्पेन्सिल खोट रबर घेतात. हे माझ्या माता भगिनींना ही गोष्ट चांगली माहिती आहे, पण त्याच्यावर 18% जीएसटी होतो. दिवाळीला आमचा एखादा युवक मोटरसायकल घ्यायला गेला असेल, त्या मोटरसायकलवर 28% जीएसटी आहे. 50,000ची मोटरसायकल घेतली तर 16,000 जीएसटी ला द्यायला लागतात. लाखाची मोटरसायकल घ्यायला गेलो तर 28,000 द्यावी लागतात. आणि श्रीमंतांच्या हेलिकॉप्टरवर मात्र फक्त 5% जीएसटी. आणि दुर्दैवानं Maharashtra चे अर्थमंत्री जे विकासाची गोष्ट सांगतात ते माननीय उपमुख्यमंत्री एकदाही जीएसटी काउन्सिलच्या मीटिंगला गेलेले नाहीत.
त्यामुळे हडपसरकरांनी हा विचार केला पाहिजे की जर अर्थमंत्री हे जीएसटी काउन्सिलच्या मीटिंगलाच जात नसतील तर तुमच्यावर जो जीएसटीचा बोजा लादला जातो त्याचं काय होतं. मगाशी कोणीतरी कोल्हापूरच्या राज्यसभेच्या खासदारांचा उल्लेख केला, ज्यांनी आवर्जून सांगितलं की जर कोणी दुसऱ्या सभेला गेलं तर त्यांचे फोटो काढून पाठवा. परवा भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्यांचाही व्हिडिओ आला. माननीय पंतप्रधानांची सभा झाली, माननीय पंतप्रधानांची सभा होत असताना माता भगिनींना सांगण्यात आलं की जर तुम्ही इथून निघून गेलात तर 1500 रुपये तुम्हाला दिले ते लक्षात ठेवा. अरे हा Maharashtra राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या मातृत्वाचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंच्या कर्तृत्वाचा आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नेतृत्वाचा वसा आणि वारसा सांगतो. माझ्या माता भगिनींचं स्वतंत्र अस्तित्व मानतो. जिच्या हाती पाळण्याची दोरी होती तिच्या आधी झेंड्याची दोरी देणाऱ्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारावर चालतो. ती माता भगिनी 1500 रुपयामध्ये आपलं भवितव्य आणि मत विकत नाही हे कुणीतरी यांना समजावून सांगितलं पाहिजे. आणि म्हणून माझ्या माता भगिनी लय हुशार आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? आठवलं ना 15 लाख? बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? इसलिए भाई दादा भाऊ, भाई दादा भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. तुम्हें गद्दारी के लिए 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके. भावानं गमतीचा भाग सोडून द्या, पण खरोखर तुमच्या माझ्या जगण्याचा काय विषय आहे याचा विचार करा. जेव्हा दोन पक्ष फोडले गेले, जेव्हा चिन्ह पळवली गेली, नेते पळवले गेले, पक्षांची नावं पळवली गेली, पण त्यांनी सर्वसामान्य मराठी माणसाच्या आयुष्यात काय झालं? पेट्रोलचे भाव खाली आले, डिझेलचे भाव खाली आले, रवा, मैदा, तूर डाळ, तेल सगळ्याचे भाव गगनाला भिडत असताना माझ्या मराठी माणसाला हडपसर vidhansabha मतदारसंघातल्या कुठल्याही मध्यमवर्गीय माणसाने सांगावं, महिन्याचं किराण्याचं बिल होतं, ते किराण्याचं बिल कुठून कुठं गेलं? मग दोन पक्ष कशाला फोडले? आम्हाला वाटतं आमची पोरं शिकावी, आमच्या पोरांच्या शिक्षणासाठी आम्ही पैन पैन जमा करतो. आज कुणी छातीवर हात ठेवून सांगावं की आमच्या पोरांची शिक्षण, आमची जी काही पुंजी जमा आहे याच्यामध्ये पोरांचं शिक्षण व्यवस्थित होईल. माझ्या कोणत्याही मध्यमवर्गीय माणसाला याची गॅरंटी राहिलेली नाही. आणि तरी सरकार म्हणतं आम्ही देतोय. हे सरकार एका हातानं दिल्यासारखं दाखवतंय आणि 10 हाताने काढून घेतोय. म्हणजे पोरग जन्माला आल्यानंतर त्याला व्हॅक्सिन देतो, त्या व्हॅक्सिनवर पण जीएसटी आहे. आणि माणूस गेल्यानंतर तिरडीवर जे कापड अंथरतो ना, त्या कापडावर सुद्धा जीएसटी आहे.
शेतकऱ्याची लेकरं आहोत आपण. हे सरकार जेव्हा सांगतं महायुतीचं सरकार आम्ही विकासासाठी ही भूमिका घ्यावी लागली, नेमका कुठला विकास केला तुम्ही? 2014ला सोयाबीनचा दर होता 5800, तेव्हा पेट्रोल होतं 70 रुपये. आज पेट्रोल गेले 105 रुपये, डीएपीची बॅग 450 वरून गेली 1650 रुपयाला, डिझेल झालं दुप्पट. आणि काळ्या आईची सेवा करणाऱ्या तुमच्या माझ्या बळीराजाच्या सोयाबीनचा भाव आला 5800 वरून 3800. जे विकासाची गंमत सांगतात, जे विकासाच्या गप्पा मारतात, त्यांनी याचं सुद्धा उत्तर द्यावं. दोन पक्ष फोडले, चिन्ह चोरली, हे सगळं केल्यानंतर जर Maharashtra मध्ये दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करत असतील, जर महिन्याला 200 शेतकऱ्यांच्या दारात सरण रचलं जात असेल, 200 शेतकऱ्यांची लेकरं अनाथ होत असतील, तर हा विकास कुठला आहे? हा कुठला गुलाबी रंग तुम्ही आमच्या आयुष्यात फासायचा प्रयत्न केलात? याचा जाब आणि याचा जबाब हा आपल्याला विचारायचा. आणि म्हणून सांगतो, तारीख लय भारी आली निवडणुकीची, मतदानाची तारीख लय भारी आहे. किती तारीख? मतदानाची तारीख, मतदानाची तारीख 20. आणि त्याच दिवशी घरी पाठवा शिंदे, अजितदादा आणि फडणवीस. मतदानाची तारीख 20, निकालाची 23 आणि घरी पाठवा शिंदे, अजितदादा आणि फडणवीस. हा आपला मंत्र आहे. आमच्या आजी आता माता भगिनी मोठ्या संख्येने बसल्या, तुमच्या सारखं चांगलं कोणी सांगत नाही बाबा. इथे एकही माता भगिनी नसेल. तुम्ही कधी लेकराला सांगितलंय, नातवाला सांगितलंय, बाबा चोरी मारी कर, लांडी लबाडी कर, पर मोठा माणूस हो, असं सांगितलंय आपण कधी? आपण काय सांगतो? रोज पुरणपोळी नाही मिळाली तरी चालेल, इमानदारीने राहा, चटणी भाकर खाऊन राहा, पण इमानदारीने राहा, चांगला माणूस हो. आता गंमत बघा, गंमत अशी झाली की आमच्या मावश्या आज्या सांगतात, चोरीचं कुणाला पचत नाही आणि चोरी केलेलं अभिमानानं दाखवता येत नाही. मी किती म्हटलं मोबाईल भारी आहे माझा, चोरीचा आहे बरं का, सांगता येते नाही सांगता येत, मग घड्याळाचा तोच प्रॉब्लेम आहे ना. जर चोरीची गोष्ट अभिमानाने दाखवता येत नसेल, मला पूर्ण माहिती आहे उशीर झाला आणि उशीर झालाय तेव्हाही तरी तुम्ही बसून राहिलाय, याच्यावरूनच मला कळलंय हडपसरकरांचं ठरलंय, घड्याळ पाहायचं सोडलंय. म्हणजे हडपसरकरांनी दोन्ही गोष्टी केल्या. भर उन्हात तुम्ही बसलात त्यामुळे आपल्याला एअर कंडिशनरची बी गरज नाही.
आणि उशीर झाला तरी तुम्ही थांबला, त्यामुळे आपण घड्याळ पाहणंही सोडले. या दोन्ही गोष्टी तुम्ही नीट लक्षात ठेवा. उद्या कोणी येतील जाती धर्माचं नाव घेऊन आणखी काही दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील. म्हणजे जी संगमेश्वराची छत्रपती संभाजी महाराजांचा जो प्रसंग सांगितला तेव्हा ज्यांनी गद्दारी केली, ज्यांनी फितुरी केली, त्यांची वैयक्तिक महत्वाकांक्षा होती. म्हणजे एखाद्या व्यक्तीची वैयक्तिक महत्वाकांक्षा ही दुसऱ्याच्या खांद्यावर लादून, काय विजयराव, विजूभाऊंना माहिती वैयक्तिक कुणाची. आज आणखी 5-6 सभा आहेत, उद्या परत दिवसभर सभांचा सगळं शेड्यूल आहे. पण प्रशांत जगताप हडपसर vidhansabha मतदारसंघामध्ये उभे आहेत म्हणजे अमोल कोल्हे स्वतः उभा आहे. जर राज्यभर ताठमानेनं तुमचा खासदार, तुमचा माणूस फिरायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर मान ताठ ठेवणं तुमच्या हातात आहे आणि त्यासाठी हडपसरचा आमदार निवडून देणं तुमच्या हातात आहे. जर हडपसरचा आमदार आपल्या हक्काचा असला तर विकासाची गंगा ही हडपसरमध्ये नक्की येणार, ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो, रामकृष्ण हरी. धन्यवाद. जय शिवराय.
नीरजदादा मंगल.